बघा काय म्हणते उदाहरण की वाय अक्ष, वाय अक्षावरील म्हणजे बिंदू कुठे आहे? वाय अक्षावर. वाय अक्षावरील अशा बिंदूचे निर्देशक शोधा की जो यम आणि यम यापासून समान अंतरावर असणार. म्हणजे हा वाय अक्ष आहे, हा एक्स अक्ष, वाय अक्ष आणि हा एक्स अक्ष. हा वाय अक्षावरचा बिंदू कुठे आहे म्हणते? हा वाय अक्षावरील, हा वाय अक्षावरील या वाय अक्षावर बिंदू आहे आणि या बिंदूपासून अं अशा बिंदूचे निर्देशक शोधा की जो यम आणि यम पासून यम आणि एन पासून समान अंतरावर आहे. म्हणजे बिंदू जो आहे तो आहे वाय अक्षावर येथे आणि यापासून यम आणि यन हे समान अंतरावर आहे. म्हणजे समजा यम एक या साईडनं आहे आणि यन या साईडनं, ठीक आहे, आणि यांचं अंतर हे समान आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी कोणता बिंदू असणार? ते इथे आपण मानूया पी बिंदू आहे. आता निर्देशक जसं यमचे आपण म्हणतो एक्स वन वाय वन आणि यांचे एक्स टू आणि वाय टू. ठीक आहे, मग पी चे काय? तर पी चे बघा, पी चे निर्देशक आहे, जो पी बिंदू आहे हा वाय अक्षावर आहे, परंतु पी एक्स चे जे निर्देशक होईल ते होईल शून्य आणि वाय निर्देशक वाय होणार. कळलं का? म्हणजे या प्रकारे आपल्याला हे जे काही चित्र आहे या प्रकारे आपल्याला दिसते आलेखावर. आता हे चित्र आपल्याला या उदाहरणामध्ये मांडायचं आहे. तर जो बिंदू आहे, कळलं का, म्हणजे वाय अक्षावरील कोणता बिंदू? पी बिंदूची पी बिंदू आहे आणि याचे निर्देशक आपल्याला शोधायचे आहे. म्हणजे आपल्याला शून्य आणि वाय याची किंमत काढायची आहे. ठीक आहे, तर करून घेऊ आता. हा, मग आता आपलं आपल्याला उदाहरणात दिलं नाही आहे की जो अशा बिंदू म्हणते म्हणजे कोणता बिंदू, तर आपण मानून घेऊ समजा समजा वाय अक्षावरील अक्षावरील वाय अक्षावरील बिंदू, वाय अक्षावरील बिंदू पी, म्हणजे बिंदू पी आहे ज्याचे निर्देशक आपण म्हटलं मग अशी शून्य आणि वाय. बिंदू पी हा बिंदू हा हा यम आणि यन पासून समान अंतरावर आहे. म्हणजे हा हा बिंदू यम आणि यन पासून पासून समान अंतरावर आहे. ठीक आहे, जे आपण मगाशी आपण बघितलं होतं आता आकृतीमध्ये सेम त्यासारखं आहे. हा बिंदू पी एम आणि एन पासून समान अंतरावर आहे. म्हणून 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 काय होणार की जो पी आणि एम म्हणजे पी एम चं अंतर आणि पी एन चं अंतर म्हणजे पी एम आणि पी एन हे समान अंतरावर आहे. ठीक आहे. आणि आपल्याला जेव्हा यांचं अंतर काढतो तर अंतर सूत्रामध्ये काय असते सूत्र, तर जे काही डिस्टन्स पीएम राहणार आहे तर ते डिस्टन्स पीएम आपण या ठिकाणी लिहितो असं असं डिस्टन्स पीएम. ठीक आहे, किंवा आपण या डायरेक्ट पीएम करतो आणि बरोबर काय करतो आपण जे काही ना वर्गमूळ चिन्हामध्ये येतो. पण आपल्याला वर्गमूळ चिन्ह नाही पाहिजे, मग जर सगळं सगळं आपलं वर्गमूळ आधीच पाहिजे तर मग आपल्याला पीएम ला वर्ग करावं लागेल. त्याच प्रकारे पीएन ला आपण वर्ग करावा लागेल. म्हणून पीएम वर्ग पीएम पीएम वर्ग बरोबर पी एन वर्ग. ठीक आहे, पीएम वर्ग बरोबर पी एन वर्ग. आता आपण काय करणार, यामध्ये अंतर अंतर सूत्र वापरून म्हणजे सूत्राप्रमाणे आपण याच्यामध्ये किमती भरणार. तर पीएम वर्ग, आता पीएम वर्ग, आता याचं आपण सूत्र घेणार पीएम, पी आणि एम. मग पी पी चे निर्देशक कुठे आहे, पी चे निर्देशक हे आहे शून्य आणि वाय. काय शून्य आणि वाय. नंतर यम, यम चे काय आहे वजा पाच आणि वजा दोन, वजा पाच वजा दोनच आहे. ओके ठीक आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, एक्स वन वाय वन आणि एक्स टू वाय टू. पहिला बिंदू पी आहे, पी चे निर्देशक आपण काय म्हटलं हे आहे काय एक्स, एक्स आणि वाय. ठीक आहे, मग आपल्यासाठी काय होईल, हा एक्स होईल आणि हे एक्स वन वाय वन आणि एक्स टू वाय टू. ठीक आहे, बरं ओके. मग आता आपण घेऊया, किमती भरूया. हा होईल काय X one X one Y one आणि X two Y two. Okay, P M, P M चे काय आहे शून्य, शून्य येणार पहिले आणि वजा पाच, शून्य वजा शून्य वजा वजा पाच. ठीक आहे, त्यानंतर शून्य वजा वजा पाच चा वर्ग, आपण वर्ग घेतो अधिक, एक मिनिट थोडं मावलं पाहिजे, थोडी स्टेप मोठी आहे, आपण बरोबर घेऊया. म्हणून शून्य वजा वजा पाच चा वर्ग अधिक, हे झालं एक्स अक्षाचं. आता वाय अक्षाचं घेऊया. काय दिसते? वाय दिसते. वाय वजा वजा दोन चा वर्ग बरोबर. ठीक आहे. पुढे काय आहे? हे झालं पीएमचं. याच सारखं पीएनचं, पी आणि एन बिंदू हा आला. काय दिसते? शून्य शून्य, त्यानंतर तीन वजा तीन चा वर्ग अधिक दुसऱ्या कंसामध्ये वाय आहे, वाय वजा दोन, वाय वजा दोन चा वर्ग. ठीक आहे. म्हणजे आपण हे बघा, आता आपल्यासाठी हे एक्स वन, हे एक्स टू, इथे हा एक्स वन, हा हा एक्स टू, म्हणजे हे X one X two, X one X two, हा एक्स वन. ठीक आहे, ओके. आता एवढं ह्या स्टेपवर आलो आपण. आता त्याला सोडवायचं. शून्य वजा वजा पाच का होईल? मायनस म्हणजे मायनस प्लस, म्हणजे पाचचा का होईल वर्ग अधिक वाय वजा वाय, वाय मायनस वाय म्हणजे मायनस गुणिले मायनस प्लस, म्हणजेच काय होईल? वाय प्लस दोनचा वर्ग बरोबर मायनस तीनचा वर्ग किती होईल? किंवा आपण डायरेक्ट इथे मायनस तीन वर्ग आता लिहून टाकूया. पुढच्या स्टेपमध्ये आपण यांचा वर्ग करूया. आता हे स्टेप जशा तशा आपण लिहून टाकूया, म्हणजे वाय वजा दोनचा वर्ग तशा तशा आपण लिहून टाकूया. आता पुढच्या स्टेपमध्ये आपण यांचा वर्ग करणार. बरं, इथे पाचचा वर्ग म्हणजे काय होईल? पाचचा वर्ग पंचवीस, पाच पाच पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस अधिक वाय प्लस टू चा वर्ग, कंसाचा वर्ग, म्हणजे या ठिकाणी आपण आपण काय करतो, ह्या दो ह्या कंसाचा वर्ग, ह्या कंसाला या कंसाच्या संख्याने या कंसाला गुणणं, म्हणजे वायचा वर्ग म्हणजे काय होईल? वायचा वर्ग म्हणजे वाय गुणिला वाय दोन वाय. ठीक आहे, अधिक मग इथे काय होईल? अं, यांची बेरीज, ठीक आहे, काय होईल? चार वाय, चार वाय. आता चार वाय कसं येते? तर आपण जर कंस सोडवलं, म्हणजे सोडवलं तर काय होईल? वाय प्लस वाय बरोबर वाय प्लस दोन चा दोन गुणिला वाय प्लस दोन. ठीक आहे, म्हणजे वाय गुणिला वाय, वाय वर्ग आणि वाय गुणिला दोन, दोन वाय, तसेच वाय दोन गुणिला वाय दोन वाय, म्हणजे दोन म्हणजे वाय वाय सॉरी दोन वाय प्लस दोन वाय येते, म्हणून दोन अधिक दोन चार वाय प्लस दोन दुने बे म्हणजे बे दुने चार बरोबर वजा तीनचा वर्ग नऊ येणार अधिक. आता या ठिकाणी थोडं वेगळं आलं आहे, काय आलं? वाय वाय मायनस दोन आणि वाय मायनस दोन. ठीक आहे, वाय मायनस दोन आणि वाय मायनस दोन. ओके, म्हणजे वाय गुणिला वाय, वाय वर्ग आणि वाय गुणिला वजा दोन, वाय गुणिला वजा दोन, वज-, अं, वजा दोन वाय, वजा दोन वाय आणि वजा दोन वाय, म्हणजे वजा वजा प्लस मायनस, म्हणजे मायनस दोन अधिक दोन चार, चार वायचा चार वाय. त्यानंतर मायनस दोन गुणिला मायनस दोन प्लस चार. ठीक आहे, या प्रकारे हे मांडणी येणार याची. त्यानंतर सोडवायच्या याला तर वाय वर्ग म्हणजे हे सारखे जे पद आहे ते एका बाजूला आणायचे, म्हणजे वाय वर्ग आणि इकडे अधिक वाय वर्ग आहे म्हणजे वजा वाय वर्ग होऊन जाईल. त्यानंतर अधिक चार वाय आहे, चार वाय आहे आणि इकडे वजा चार वाय अधिक चार वाय होऊन जाईल. ओके, मग पुढे अं, जे अंक आहे ते दुसऱ्या बाजूला घेऊन जाऊ आपण, बरोबर. पंचवीस आहे, मायनस होऊन जाईल, मायनस पंचवीस. ठीक आहे, आणि त्यानंतर इकडे काय, हा म्हणजे वजा, किंवा आपण डायरेक्ट यांचे काय करायची, चारातून पंचवीस मधून पंचवीस आणि चार एकोणतीस होणार, एकोणतीस. त्यानंतर नऊ आणि चार किती होईल, नऊ आणि चार तेरा, इकडे वजा येणार, नऊ अधिक चार तेरा अधिक तेरा. आता काय होईल, वाय वर्ग आणि वाय वर्ग कॅन्सल होऊन जाईल, काय राहिलं, चार वाय अधिक चार वाय आठ वाय होईल, बरोबर. एकोणतीस मधून तेरा गेले, एकोणतीस मधून तेरा गेले किती राहणार, सोळा, वजा सोळा राहणार. त्यानंतर वाय बरोबर आता आठचं पक्षांतर करा म्हणजे वजा सोळा भागीला आठ बरोबर वाय बरोबर किती येईल, आठ एक आठ, आठ दोन सोळा म्हणजे वजा दोन. थोडंसं हे उदाहरण काही ठिकाणी आहे जिथे समजायला वेळ लागते, पण व्हिडिओ तुम्ही पहा.